Sarjansheel News, चला मने उलगडूया.
Builders Association of India Pune सेंटरतर्फे बांधकाम कामगारांच्या गुणवंत मुलांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शनिवार पेठेतील विष्णुकृपा हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात क्रिकेटपटू Kedar Jadhav, सहाय्यक कामगार आयुक्त दत्तात्रय पवार, प्रेरक वक्ते समृद्धी जाधव, बीएआयचे अध्यक्ष अजय गुजर, उपाध्यक्ष राजाराम हजारे आणि महेश मायदेव, कोषाध्यक्ष महेश राठी, बीएआयचे महाराष्ट्र अध्यक्ष जगन्नाथ जाधव, सचिव मनोज देशमुख, माजी अध्यक्ष सुनील मते आदी मान्यवर उपस्थित होते. दत्तात्रय पवार म्हणाले, कामगारांच्या पुढच्या पिढ्यांनी उत्तम शिक्षण घेऊन करिअर घडवण्यासाठी प्रोत्साहन देणारा हा कौतुक सोहळा स्तुत्य आहे. कामगारांनी आपल्या नावाची पुराव्यासह नोंदणी कामगार विभागाच्या कल्याणकारी मंडळात केल्यास अनेक योजनांचा लाभ त्यांना मिळू शकेल. विशेषतः कामगारांच्या पाल्यांसाठी शिक्षणासाठी अनेक योजना आहेत, मात्र कामगार नोंदणी करत नसल्याने त्याचा निधी शिल्लक राहतो. हे चित्र बदललं पाहिजे. कामगारांनी स्वतःची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करून स्मार्ट कार्ड घ्यावे आणि योजनांचा लाभ मिळवावा. पाल्यांनी आपल्या पालकांनी केलेल्या आणि करत असलेल्या कष्टांची जाणीव ठेवावी. Kedar Jadhav यांनी आपल्या जडणघडणीत कुटुंबीय, आसपासचे लोक, शाळा, शिक्षक आणि या सर्वांचा परिणाम होत असल्याने संगम उत्तम ठेवण्याचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. ज्यांचे सुरुवातीचे संघर्ष तीव्र असतात ते अधिक सक्षमपणे पुढे जातात, मोठी आव्हाने पेलू शकतात. मात्र यशस्वी होण्यासाठी जिद्द, परिश्रम, चिकाटी, संयम, सातत्य आणि सराव हे जपलं पाहिजे. यशस्वी मोठी माणसे कशी वागतात, बोलतात, त्यांची देहबोली कशी असते, ते कशी भाषा वापरतात याचे निरीक्षणही विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे, त्यातून शिकलं पाहिजे. स्वतःवर, स्वतःच्या अनुभवांवर विश्वास ठेवा, जे कराल त्याची जबाबदारी स्वीकारा, असा सल्लाही Kedar Jadhav यांनी दिला. प्रेरक वक्ते समृद्धी जाधव यांनी विद्यार्थ्यांना अनेक उदाहरणांमधून ध्येय, संयम, विवेक यांचे महत्त्व उलगडून सांगितले. आपल्या वर्तनाने आपल्या पालकांची मान खाली जाणार नाही याची काळजी घ्या आणि कोणत्याही परिस्थितीत माय आणि मातीला विसरू नका, असा सल्ला दिला. जगन्नाथ जाधव यांनी आत्मविश्वास, शब्द आणि वेळ पाळण्याचे महत्त्व आणि सातत्य जपण्याचे आवाहन केले. अजय गुजर यांनी स्वागतपर प्रास्ताविक करताना कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका सांगितली. राजाराम हजारे यांनी असोसिएशनच्या कार्याची माहिती दिली. संजय आपटे यांनी सूत्रसंचालन केले. महेश राठे यांनी आभार मानले.
BI Pune सेंटरचे चेअरमन अजयजी गुजर यांना करतो. आपले सन्माननीय मुख्य अतिथी केदारजी थोडं जायला लागणार आहे, त्यामुळे आपण केदारजी जाधव आणि सर्व उपस्थित यांना मी विनंती करतो. विद्या रघुनाथ भोंगळे.
जिथं नियम आहे त्या नियमामध्ये राहून तुम्हाला जर का एखादी गोष्ट फील होते की हे माझं पॅशन आहे, हे मी परस्यू केलं तर मला आयुष्यात यश मिळण्याची गॅरंटी मला दिसतीये, ते सर्वात महत्वाचं असतं. कारण तुमचे आई वडील हे तुमच्यापेक्षा 20 वर्ष आधीच्या जनरेशन मधले असतात. ते ह्या वेळेस आत्ताच्या जनरेशनला तुमचे विचार, तुम्ही जो अनुभव घेताय रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये, शाळेत असो, कॉलेजमध्ये असो, क्लासमध्ये असो, येता जाताना रस्त्यावर असो, तो अनुभव तुम्हाला माहिती आहे, तुमच्या आई वडिलांना नाही माहिती. त्यामुळे तुमचे आई वडील तुम्हाला प्रोटेक्ट करण्यासाठी साहजिक आहे ते सांगत असतात गोष्टी, पण इव्हेंच्युअली तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागतो की मला आयुष्यात काय करायचंय. आणि तुम्ही हे जर का ठरवलं नाही तर दुसरं कोणतरी जेव्हा तुमच्यासाठी ठरवेल तेव्हा अशी परिस्थिती होती की तुम्हाला तुमचे स्वप्न, तुमचं ध्येय सोडून दुसऱ्यांसाठी काम करावं लागतं.
आज बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया या संघटनेमार्फत आज ज्या गुणवंत बांधकाम कामगारांच्या मुलांचा सत्कार करण्यात आला, त्यांचं कौतुक करण्यात आलं. हा जो उपक्रम आहे खूप कौतुकास्पद उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाला कामगार विभागाचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि जेणेकरून आमच्या कामगार विभागाचा हा प्रयत्न आहे की जे जे बांधकाम कामगार कार्यरत आहेत तर त्या बांधकाम कामगारांची नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये करावी आणि त्या मंडळामार्फत दिले जाणारे सुमारे 29 लाभ आहेत, विविध कल्याणकारी योजनांचे लाभ त्यांना दिले जावेत आणि ते लाभ खऱ्याखुऱ्या बांधकाम कामगारापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आजचा कार्यक्रम म्हणजे बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी जरी असला तरी त्यांचे जे पालक बांधकाम कामगार म्हणून जे काम करतात त्यांची नोंदणी करणे आणि त्यांना या सर्व योजनांचा लाभ देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आज Builder Association of India Pune सेंटरच्या वतीनं कामगारांच्या मुलांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. हा उपक्रम आम्ही आमच्या सभासदांच्या मुलांसाठी गेले 20-22 वर्ष राबवत होतो, पण आमच्या सभासदांची सूचना आल्या की आपण आपल्या मुलांचा सत्कार करण्यापेक्षा जे आपल्या साईटवर आपले कामगार बंधू काम करतात त्यांच्या मुलांचा सत्कार करणं जास्त उचित ठरेल, म्हणून गेल्या 4 वर्षापासून Builder Association of India Pune सेंटरच्या वतीने कामगारांच्या मुलांचा सन्मान सोहळा, सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. या निमित्ताने त्यांना आम्ही एक सर्टिफिकेट देतो आणि एक भेटवस्तू त्यांना देतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या भारताचे Cricketer श्री Kedar Jadhav या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्यांनी मुलांना चांगलं उत्कृष्ट असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. आपण लहानपणापासून आतापासूनच आपला आयुष्याचा गोल ठरवायला पाहिजे, त्या दिशेने कष्ट करून त्याच्यामध्ये कठोर परिश्रम करून त्याच्यात आपल्याला यश कसं मिळेल याचं मार्गदर्शन Kedar Jadhav साहेबांनी केलं.